विमल मंडलिक, राहणार लासलगाव. माझे वय एकोणसाठ आहे. मा मला दोन हजार एकवीसमध्ये कावीळ झाली, पोटात पाणी झालते, मला चालता पण येत नव्हते, एकदम अशक्तपणा होते. हे डॉक्टरांनी मला बिना पाणी काढता क्लिअर केले. मी त्याचे धन त्यांचे धन्यवाद.
ही माझी आई आहे. डॉक्टरांनी त्यावेळेस पूर्ण क्रिटिकल कंडिशनमध्ये आणलं होतं आम्ही त्यांना. त्यावेळेस डॉक्टरांनी खूप छान ट्रीटमेंट दिली आणि आज ती स्वतः घर सांभाळू शकते, स्वतः काम करते, ती तिचं सर्व व्यवस्थित चालू आहे. त्याच्यामुळे आम्ही डॉक्टरांचं खूप खूप आभार व्यक्त करतो.